नमस्कार मित्रमंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपण आज पाला आणायला चाललो, औषधी पाला. चला ये ना, आम्ही इथंच उभी आहे. ये ये ना, ये, मी पा पाला आणते, ये. मी जात नाही कुठं. पोरी पण माझ्या मागच लागले. हा आहे पाला, तोडलाय मी आधी, थोडासा कमी पडला म्हणून आले. तर हा आहे पाला, थांगल्याचा पाला. हा लहान मुलांना देतात ठेचून त्याचा रस बनवून. तर हा कशासाठी देतात, तर हा जंतांसाठी देतात, थांगल्याचा पाला. आम्ही पाला घेऊन आलेलो आहोत. आमची माऊली बसलेली आहे. माऊली, माऊली, तुला देऊ का दंतांचा पाला? देऊ का तुला? देऊ का? काय देऊ? खाऊ देऊ? खाऊ? अगं नाही, ते औषध आहे, औषध आहे तो, औषध आहे. तुला काय देऊ सांग. मी गौरी, गौरी नाही, मी माऊली. आणि ही आहे इकडे गौरी. आमची इथे गौरी इथे आहे. गौरी, तुला देऊ का? तुला औषध देऊ? देऊ देऊ तुला औषध देऊ? देऊ काही ग? देऊ तुला औषध? हां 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 हां, बोलते तू, बोलते नाही बोलत, नाही नाही बोलत ती. बोलते तू, बोलते. हां हां, बोलायचं आहे ना.
त्याला मुतखड्याचा त्रास आहे ना, तर मागे एकदा घेतला तर काहीतरी तर बरा फरक पडला. तर आता तिथून लागला दुखवायला.
हां,
तुला चांगला तर एकदा घे होतो तर
काय आलं?
आल्या त्या आल्या त्यांना मी आला त्याला गवसत. कुठं लागे गेलता?
तर अशा रीतीने आम्ही पाला ठेचून त्याचा रस गाळलेला आहे आणि हा लहान मुलांना पाजायचा. लहान मुलांना, तुला नाही. भैरवी सांगते नको मला, तुला नाही, तुला नाही पाजत, लहान मुलांना पाजायचा असतो. मी पण पिणार, मी पण पिणार. मोठ्या माणसाने पिला तरी चालतंय.
मग चला तर आपण औषध पिऊया. आपलं जरा जरासच पिऊ. हा हा तुनी पिला मिनी पिला. आ अरे वा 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 वा. ए तू बघ खाऊ कसा खाते तू, मस्त. वा रे वा वा रे वा वा रे वा. अरे वा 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 वा, मस्त रे आमची भैरू पिते. अरे मस्त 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 मस्त. त्याने ताप जाईल, किरूक मरल आणि आणि मस्त गोड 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 गोड. तुला कॅडबरी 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 कोण खाते? अरे अरे आलो आलो. आ ए तिशा पकडायला ये बाईचे पाय. अरे वा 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 वा. आमची भैरू कशी औषध पिते, पाला पिते पाला पिते. तर आम्ही औषध पाजलेलं आहे. भैरवीला कसा पकडून ठेवलाय बापा. रडते ती, रडते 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 रडते. आ आ यो बघ खाऊ खा, आ आ यो बघ खाऊ खा. संपला. का पाणी? ए तिशा, संपला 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 संपला. आणि गरम पाणी घेतलेलं आहे. हा चला चला चला. वारे वा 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 वा. आ आ संपला. ए तिशा चला औषध प्यायला पटापट या. कसं लागला औषध भैरू? भैरू औषध कसं लागला? आ मस्त लागला, भारी भारी गावठी औषध, दवाखान्यातलं नाही औषध, गावठी औषध, भारी औषध. ये चल चल तू पण ये पटकन, चल तू पण ये औषध प्यायला. आज तुला मी कॅडबरी दे ना, कॅडबरी खाते, ये कॅडबरी खाते, ये ना औषध प्यायला.
पाणी.
हा पाणी पण आहे, पाणी पण आहे, पटकन ये.
टुपुकन.
आता इथं ये ना, इथं ये ना, इथं ये ना. मग मी पण राहिला तर मी पिन थोडासा औषध. आ कर, आ वरती आ करायचा. मस्त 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 मस्त. आ एक दोन, धर धर. वरती बघ, वरती बघ, वरती आ. औषध पण छान असते. आपण मुलाला पाजतो पण आपल्याला प्यायला नको नको बोलतो, बापरे. चला तर bye, Shri Swami Samarth, bye bye.